आणि आता पाहिला असता इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिक कोबरा, मराठी नाग जाते दोन ते अडीच फूट लांबी साप आहे. संध्याकाळी फिरता फिरता हा शेतात पडलेला असावा.
हा येळू जा लांबते येळू लांबते ना आपला.
हा येळवा ना, हा ना थोडा लांब ती त्याच्यापर्यंत पोचावा, त्याला काढता व्यवस्थित.
हा ए लांबती येळू आपला जा तिकडं. इथं इथं आहे ना घर चांगलं नाही ते.
पळ तिथं.
हा ना पळ
बरं बरं
इकडं आलं इकडं.
नंदी लवकर नंदी.
बिळकुंडीच्या धरली नाही आहे ती.
नाही धरली. काय करतो घसरल मारकी या
मग तुला तुला दावा लावून वाटायला लागेल म्हणावं. असं
जावं नाही ते जातोय त्यापाशी जातोय नेमका. आणि येऊ इकडं.
माझ्यासारखं बसतंय.
आदर उचलून काढा, असं ढकलून ना बरं, आदर असं उचला त्याला बाहेर घ्या.
सर भांडण सर बाजू सरकार बाजू आहे तिथं लेकर सगळं बाजू तुम्ही.
तो आदर फक्त घ्या, असं ढकलून नका.
हो इकडं, हो इकडे लांब पलीकडे तिकडे जा मारकी तिकडे जाऊ पलीकडे तिकडे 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 त्या पट पटत जाऊ तिकडं
घ्या घ्या तसं, हा घ्या घ्या दावा.
पटना जाऊ दे.
एक पटाय ना.
कसं आहे त्याला बाहेर काढलेला आहे. घ्या खाली, खाली घ्या, हे सोडा इथे.
तुझ्या जवळ घेऊन नका, तुझ्या जवळ घेऊन गेले
धरू
त्याने काय तर गिळलंय मग
खाली, खाली सोडा, खाली काय करा, सोडा खाली.
तिकडं का जायला इकडे त्याच्या ह्याच्यात.
ना ना जात ना, आता कुठे जातो? आणि फणा काढून तो फुटकर सांगतो माझ्या तुमच्या जीवाला धोका म्हणून. असा अडीच ते तीन फुटाचा कोबरा जाते साप आहे. आणि फणा काढून तो फुटकर सांगतो माझ्यापासून तुमच्या जीवाला धोका म्हणून. याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचा विष आहे. जर साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट नाडीतंत्र मारा करतं. योग्य उपचार नाही भेटल्यास असा नागसाप चावलेला व्यक्ती मृत्यू होऊ शकतो. संध्याकाळी हा भक्ष्या शोधा किंवा थंड ठिकाणी बसण्यासाठी आलेला होता आणि हा घसरून शेततळ्यामध्ये पडलेला आहे. आणि साप कोणता विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो.
ए, बरणी कुठं टाकली ती? बरणी बरणी कुठं आहे? आणि इकडे
आणि त्यानं कोणतंच भक्ष्य खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे त्याला
मिटला विषय. लागला बी नाही काय खाल्ले.
घ्या गाण्याला, गाण्याला घे इकडं आता.
अंतरेन धर बाबा, लय मोर जाऊ नको.
आता काय करतो
त्याला सराव झाला आता.
नाही, त्यानं काय गिळलेला आहे.
पैसा राव झालाय बाबा,
ती मागं बघत नाही हो. निघले याला आधी या लागले मोहर.
काय ते गिळलंय त्याला ना रे. अंग दाबा तिकडे.
दाबा ना होलं पाडा बरं.
ए पोरा ए दाबा ना तिथं जा खेळा ना तर दाबा.
जागा जागा आण जा.
आणि पाठीमाग फण्याच्या पाठीमाग आकडा, त्याला आपण दहाचा आकडा म्हणतो, आकडा आहे. आणि नागसापा ओळख तोंड मोठे आणि अंगावर घाव खवले खवले असतात.
तुला तुला दिसतोय बघ.
जमलं करून ती.
चांगलं.
त्या बोला पाणी तरी
मोबाईल.
करता येत नाही. नाही हाय असं सोड. अंतर अंतर बाबा.
गेला.
आत्ताच ह्या नागजात्या सापाला पकडलेला आहे आणि या सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या नागजात्या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.